हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनवर तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बेसन पिठापासून खमण ढोकळा बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे, तोही 10 मिनिटात. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम साहित्य पाहून घेऊयात. 1 कप बेसन, 1 छोटा चमचा सायट्रिक ॲसिड, तुम्ही निंबू पावडरही म्हणू शकता, पाव चमचा खायचा सोडा, 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद. चला तर मग मंडळी, पुढच्या तयारीला लागूयात. इथे एका बाउलमध्ये बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हळद, सायट्रिक ॲसिड, साखर. आता हे आपल्याला मिश्रण एकत्रितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन पिठाचे गुठडे मोडल्या पाहिजेत. एकाच डायरेक्शनमध्ये ते आपल्याला व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे. त्या कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बेसनचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे, ढोकळ्याचं बॅटर. आता हे मी 5 मिनटं रेस्ट करायला ठेवते, तोपर्यंत ढोकळ्याच्या पात्राला तेल लावून ग्रीस करून घेते. 1 मोठा चमचा तेल टाकायचं, म्हणजे ढोकळा खाताना घशात कोरडा लागणार नाही म्हणून सोडा टाकलाय. थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाले, आता हे लगेचच आपल्याला ढोकळा पात्रामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्याला सेट करायचं आहे. टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे ढोकळ्याचं बॅटर ते एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थितरित्या सेट होऊन जातं. इकडे पाणी उकडलेलंच होतं आपलं. आता हे मी ठेवून देणार आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला ढोकळा शिजून घ्यायचा आहे, तोही 15 मिनटं. 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली सुरी क्लीन आले आहे, म्हणजे ढोकळा आपला झालेला आहे. आता हे मी 5 मिनटं थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत इकडे फोडणी देऊन देऊयात. तेल घेतलं 1 चमचा, मोहरी, जिरं, कढीपत्त्याची 4-5 पाने आणि हिरव्या मिरच्या परतून घेऊयात. थोडंसं मीठ आणि 2 चमचे साखर टाकायची. साखर टाकल्याने ढोकळा खूप छान लागतो आणि खायलाही हॉटेलसारखा लागतो, त्यामुळे तुम्ही साखर टाकू शकता, त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. आता ढोकळा आपला थंड झालेला आहे. आता हे मी डिमोल्ड करून घेणार आहे. आपला ढोकळा डिमोल्ड करून झाला आहे. तुम्ही बघू शकता ढोकळा किती स्पॉन्जी झाला आहे आपला. आता याला मी कट करून घेणार आहे. तुम्हाला जसं हवे त्या पीसेसमध्ये तुम्ही कट करू शकता.
आता हे फोडणीचं पाणी आपण ढोकळ्यामध्ये व्यवस्थितरित्या टाकून घेऊ. सगळीकडे पसरून घ्यायचं म्हणजे त्याला ओलावा राहतो. थोडंसं खोबऱ्याचं किस टाकलं आहे मी. चला तर मंडळी, ढोकळा कसा झाला तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा ढोकळा कसा झाला. चला तर मंडळी, रेसिपी आवडली असल्यास माय कुकिंग किचन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.